सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वत्र होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवडीला रंग खेळला जातो. मात्र नाशिकमध्ये रंगपंचमीची आगळी वेगळी परंपरा आहे. होळीच्या पाचव्या दिवशी नाशिकला रंगपंचमी खेळण्याची पेशवेकालीन परंपरा आहे. नाशिकच्या रंगोत्सवात नाशिकमधील पेशवेकालीन राहाडी खुल्या होत असल्यानं संपूर्ण नाशिककर रंगपंचमीची आतुरतेने वाट पाहत असतात. यंदा उद्या नाशिकमध्ये म्हणजेच बुधवारी रंगपंचमी साजरी होते. या पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात नाशिकच्या रहाड संस्कृतीचा खास इतिहास. पूर्वीच्या काळी पहिलवानांची शक्ती प्रदर्शनाची जागा म्हणजे रहाड मानली जात होती. रहाडीमध्ये पूर्वी कुस्तीचे सामने देखील रंगायचे. कुस्तीच्या आयोजनामुळे या ठिकाणी हाणामाऱ्या होत असल्यानं रहाडा हा शब्दप्रयोग प्रचलित झाला असावा आणि त्यावरून रहाड हा शब्द नाशिकमध्ये लोकांच्या मनावर कोरला गेला. केवळ नाशिकमध्येच रहाड संस्कृती शिल्लक आहेत. यंदाच्या रंगपंचमीसाठी 6 रहाडी या सज्ज झालेल्या आहेत. तर शनी चौकातील रहाडीचा रंग आहे गुलाबी. panchvati परिसरातील शनी चौकातील रहाड पेशवे काळापासून विशेष प्रसिद्ध आहे. या परिसरात पेशव्यांचे सरदार वास्तव्याला होते. त्या काळी ही रहाड कुस्त्या खेळण्याचा हौद होती. रास्ते सरदार या रहाडीची देखभाल करत असत असं बोललं जातं. शनी चौकातील शनी चौक मित्रमंडळ आणि सरदार रस्ते आखाडा परंपरेनं या रहाडीची आस्थागायत जपवणूक करत आहे. या रहाडीचा रंग गुलाबी आहे. रंगपंचमीच्या दिवशी दीक्षित घराण्याचे मानकरी रहाडीची पूजा करतात. रहाड झाकण्यासाठी सागाच्या लाकडांच्या मोठ्या ओंडक्याचा वापर केला जातो. आता इतिहास जाणून घेऊया तांबट लेनमधील रहाडीचा. पेशवेकालीन पाषाणातील दगडाच्या बांधकामात तयार केलेली ही रहाड आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही रहाड दुर्लक्षित होती. तांबट लेनमधील युवकांनी एकत्र येत ही रहाड खुली केली. या रहाडीचा रंग केशरी असतो. रंगपंचमीच्या दिवशी येथील 5 कुटुंबियांना पूजेचा मान दिला जातो. रंग तयार करण्यासाठी पळसाची फुले, तुळस, चंदनाचा वापर केला जातो. फुले कढईमध्ये उकळवली जातात. त्यानंतर पाण्यानं भरलेल्या रहाडीत एकजीव केल्यानंतर हा केशरी रंग तयार होतो. तर तिसरी राहाड आहे तिवंधा चौकातील. तिवंधा चौकात बुधा हलवाईच्या दुकानासमोर ही पेशवेकालीन रहाड आहे. या रहाडीचा रंग पिवळा आहे. हा रंग फुलांपासून बनवला जातो. रहाडीचा मान जळगावकर कुटुंबियांना आहे. या रहाडीत महिलांना प्रवेश दिला जातो. अर्धा भाग महिलांसाठी राखीव आहे तर अर्धा भाग पुरुषांसाठी राखीव आहे.
आता इतिहास जाणून घेऊया दिल्ली दरवाजा चौकातील रहाडीविषयी. गोदाकाठावरच्या गाडगे महाराज पुलाजवळील दिल्ली दरवाजा चौकात पेशवेकालीन रहाड आहे. पळसाच्या फुलापासून बनवला जाणारा रंग हे या राहाडीचं वैशिष्ट्य आहे. या राहाडीचा रंग केशरी आहे. राहाडीची देखभाल आणि मान तुरेवाले पंचमंडळ यांच्याकडे आहे. या राहाडीची परंपरा सुरू ठेवण्यासाठी आझाद सिद्धेश्वर दिल्ली दरवाजा मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर जुन्या नाशिकच्या काझीपुरा भागातील दंडे हनुमान चौकातील रहाड तब्बल 50 ते 60 वर्ष ही बंद होती. मात्र दशकभरापूर्वी ती पुन्हा उघडण्यात आली असून पूर्वीप्रमाणेच रंगांनी भरली जाते. या रहाडीमध्ये चव्हाट्यापासून जुने नाशिककर धप्पा मारण्यासाठी येतात. या रहाडीचा पिवळा रंग आहे. दरम्यान गेल्या वर्षी जुन्या नाशिकच्या मधली होळी भागात नव्यानं सहावी रहाड गवसली. दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झाल्यानं ही रहाड तब्बल 84 वर्ष बंद होती. त्या रहाडीची डागडुजी करून गेल्या वर्षीपासून ती खुली करण्यात आल्यानं तिथे देखील गेल्या वर्षापासून रंगोत्सव साजरा केला जातो. या रहाडीचा गुलाबी रंग आहे. तर अमरधाम रोडवरील शिवाजी चौकातील साती आसरा देवीच्या मंदिरानजीकची रहाड यंदा तब्बल 60 वर्षानंतर उघडण्यात आलेली आहे. प्रदीर्घ काळानं रहाड खोलण्याचा निर्णय झाल्यानं होळीच्या सुमारास रहाड उघडून तिची डागडुजी तसेच रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. या रहाडीचा लाल रंग आहे. नाशिकमधील बहुतांश रहाडी या किमान 6 ते 10 फूट खोल आहेत. या रहाडींपैकी शनी चौकातील रहाड 10 बाय 10 फूट लांब रुंद असून त्यात साधारणपणे 15 ते 20 हजार लिटर पाणी बसते. तिवंदा चौकातील रहाड, दिल्ली दरवाजाची रहाड देखील किमान 8 फूट खोल आहेत. दंडे हनुमान चौकातील रहाड, जुनी तांबट लेन देखील 10 फूट खोल आहे. तर नवीन शिवाजी चौकातील रहाड ही रुंद असून रंगपंचमीच्या दिवशी या सर्व रहाडींमध्ये उड्या मारत आनंद लुटण्यासाठी नागरिकांमध्ये चढाओढ लागलेली असते. Bureau report, Nashik news, Nashik.